नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे फक्त वीस मिनिटांमध्ये तयार होणारा सॉफ्ट स्पॉन्जी टेस्टी पालक ढोकळा. अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. पालक ढोकळा बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे आपण पालक घेतली आहे. पालक बारीक कट केल्यानंतर साधारणतः एक वाटी असेल. एक वाटी पालक मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच वाटीने दीड वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर बारीक वाटलेली पालक त्यामध्ये टाकून त्याच वाटीने एक वाटी ताक घ्यायचं आहे. ताक थोडं घट्ट आहे. ताक ऐवजी एक लिंबाचा रस किंवा एक वाटी दहीही टाकू शकता. एक चमचा मीठ, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक चमचा लसूण अद्रक पेस्ट त्यामध्ये टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक इनोचं पॅकेट बॅटरमध्ये टाकून बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी केक टिनला तेल लावून घेतलं आहे किंवा एखाद्या पसरट ताटाला तेल लावून संपूर्ण बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे. साधारणतः वीस मिनिटांसाठी मध्यम आचेवर बॅटर वाफवून घ्यायचं आहे. तर इथे वीस मिनिटांसाठी बॅटर वाफवून घेतलं. त्यानंतर आपण ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार करूया. तर त्यासाठी मी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. त्याचबरोबर एक छोटा चमचा मोहरी, दोन बारीक कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर एक चिमूटभर हिंग, एक छोटा चमचा मीठ आणि एक छोटा चमचा साखर त्यामध्ये टाकली आहे. त्याचबरोबर अर्धी छोटी वाटी पाणी टाकून ढोकळ्यासाठी लागणारा तडका तयार केला आहे. वीस मिनिटानंतर ढोकळा अगदी परफेक्ट तयार झाला आहे. तर आपण याला डिमोल्ड करूया. ढोकळा डिमोल्ड केल्यानंतर त्याचे बारीक पीस कट करायचे आहे. बघा, अगदी जाळीदार आणि परफेक्ट असा ढोकळा तयार झाला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेला तडका आपल्याला ढोकळ्यावर टाकायचा आहे. त्याचबरोबर वरून थोडी कोथिंबीर आणि नारळाचा किस त्याने गार्निशिंग करून घ्यायचं आहे. तर तयार झाली आहे आजची खास रेसिपी पालक ढोकळा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि झटपटीत तयार झाली अगदी वीस मिनिटांमध्ये. जर कोणी पालक खात नसेल तर ही रेसिपी त्यांच्यासाठी खास आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.